हां मावशी, काय तक्रार आहे तुमची?
पाण्याबद्दल तक्रार आहे आमचं. पाणी नीट सकाळी सोडले तर आम्हाला सगळं कामं होते, तर कामाला जायचं असते, मग कामाला कसं जायचं? त्याबद्दल आम्हाला लई त्रास आला. पाण्याचं तक्रार आहे.
ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ರಿ, ನಂಗೆ ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ.
पाणी लवकर सोडलं तर बरं होईल. आणि आता दसऱ्यामुळं सगळं कामं असं पाण्यामुळंच हे होतात ना, मग पाणी 9ला सुटल्यावर आम्ही कधी करायचं कामं?
पाणी सकाळी लवकर सोडा, वाकडा वाळत नाही तर लेटनं पाणी सोडते, तर संध्याकाळी 7ला सोडते, तर का पाणीवरून कामाला केव्हा जायचं? गरीब लोक. लवकर 7ला 8ला पाणी सोडा.
काय नाही, रात्री 12 वाजता सोडल्यावर, 6 वाजता सोडल्यावर कसं भरायचं? लेकरं बाळं राहते, दुसऱ्या दिवशी कामाला जायचं असते. हा काय असं पाणी सोडल्यावर कसं भरायचं? हा झोप होत नाही, काय नाही. बारीक बी येते पाणी.
हां, बोला ताई, काय?
कधी रात्री 8 वाजता, कधी 9 वाजता असं पाणी सोडल्यावर कसं भरायचं आम्ही? गल्लीत आमच्या लहान लहान लेकरं आहेत आणि दसऱ्याचा सण आहे. असंच केलं तर कसं? कपडे धुवायचं असते, भांडे धुवायचं असते, तर नाही परवडत नाही असं आम्हाला 8-8 दिवसाला पाणी सोडलेलं.
पुरव की.
5-5 दिवसाला सोडलं तरी पण चालतंय, पण वेळेवर सोडाव. सकाळी 10च्या आत पाणी यायला पाहिजे आमच्या रांगेमध्ये. पाणी आलं तरच काम आहे, नाही तर पाणी नाही आलं तर कामच नाही. साफसफाईचं काम चालू आहे आमच्या घरी, पाणीच नाही तर कसं करायचं आम्ही कामं? रात्री कधी 10ला सोडतोय, कधी 12ला सोडतोय पाणी. असं आल्यावर कामं होतेत का आमचे? सोडायचं दुपारी 12-1च्या पुढं आम्हाला पाणी पाहिजे.
माननीय डांगे साहेबाला एक विनंती आहे. भारतरत्न इंदिरानगरमध्ये आता दसऱ्यामुळं सण आहे, मोठा सण आहे. सर्व समाजाने आणि सर्व समाज या जत्रा करतात आणि सगळ्यांचे घरोघरी सारवण असतं आहे. त्यामुळं सकाळी 9च्या दरम्यान पाणी आलं तर भारतरत्न इंदिरानगरमध्ये ते संकोचाने आम्हाचं एवढं पाणी द्या म्हणून आम्ही एक विनंती करतो. नागरिकांची खूप तक्रार आहे. रात्री 2 वाजता, 7 वाजता, 8 वाजता पाणी येतं म्हणून नागरिक सांगायला लागले ती. सकाळी 10 वाजता पाणी द्या म्हणून आमची एवढीच विनंती आहे.